नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू.
तर बघा काय ग्रामविकास विभागाचं परिपत्रक आहे, याच्यात काय म्हटलेलं आहे, जिल्हा परिषद शिक्षकांच्या जिल्हा अंतर्गत बदल्यांचे वेळापत्रक. महोदय, जिल्हा परिषद शिक्षकांच्या जिल्हा अंतर्गत बदल्यासाठीचे सुधारित धोरण दिनांक अठरा जून दोन हजार चोवीस रोजीच्या शासन निर्णयानुसार निश्चित करण्यात आले आहे. त्यानुसार तसेच यापूर्वी शासनाने वेळोवेळी विहित केलेल्या धोरणानुसार शिक्षकांच्या जिल्हा अंतर्गत बदल्याची प्रक्रिया ऑनलाईन पोर्टलद्वारे राबविण्यात येते. माननीय उच्च न्यायालय नागपूर येथे दाखल अवमान याचिका क्रमांक दोनशे सोळा दोन हजार चोवीसवरील दिनांक पंचवीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी झालेल्या सुनावणी दरम्यान माननीय उच्च न्यायालयाने बदल्यासाठीचे ऑनलाईन पोर्टल संपूर्ण बदली प्रक्रियेदरम्यान संपूर्ण राज्यासाठी विविध वेळापत्रकानुसार कार्यान्वित फंक्शनल असावे असे निर्देश दिलेले आहेत. त्या अनुषंगाने आपणास असे कळवण्यात येते की यापुढे दरवर्षी राबवण्यात येणाऱ्या जिल्हांतर्गत बदली प्रक्रियेसाठी सर्वसाधारणपणे संच मान्यतेची प्रक्रिया पूर्ण होऊन शाळांमधील शिक्षकांची संख्या निश्चित झाल्यानंतर संबंधित जिल्हा परिषदेने ऑनलाईन बदली प्रक्रियेसाठी आवश्यक माहितीची पूर्वतयारी करण्याची प्रक्रिया सुरू करावी. तसेच जिल्हा परिषदेने अवघड क्षेत्र घोषित अथवा घोषित क्षेत्र प्रसिद्ध करण्याची कार्यवाही करावी. त्यानुसार खालील वेळापत्रकानुसार जिल्हांतर्गत बदली प्रक्रिया राबवण्यात यावी. तर बघा आता जिल्हांतर्गत बदली प्रक्रियेचं नवीन वेळापत्रक काय, याच्यात काय म्हटलेलं आहे, शासन निर्णयातील तरतुदीनुसार आवश्यक शिक्षकांच्या याद्या प्रसिद्ध करणे, बदलीपत्र शिक्षक, बदली अधिकार प्राप्त शिक्षक इत्यादीच्या याद्या व त्या अनुषंगाने प्राप्त झालेले या या त्यानंतर प्राप्त झालेले आक्षेप यावर निर्णय घेणे. एक जानेवारीपासून तर अठ्ठावीस फेब्रुवारीपर्यंत याला याचा कालावधी दिलेला आहे. नंतर आहे सामान्यीकरणांतर्गत रिक्त पदे तसेच बदलीसाठी उपलब्ध रिक्त पदे याबाबतची माहिती जिल्हा परिषदेने निश्चित करणं, याचा कालावधी एक मार्च ते एकतीस मार्च. नंतर <laughs> बदलीसाठी आवश्यक सर्व डाटा जिल्हा परिषदेने तयार करून तो डाटा विन्सिस कंपनीस उपलब्ध करून देणं, याचा कालावधी एक एप्रिल ते वीस एप्रिल. नंतर टप्पा क्रमांक एक, शासन निर्णय अठरा जून दोन हजार चोवीसवरील अनुक्रमांक चार चार पॉईंट एकमध्ये नमूद केल्यानुसार सामान्यीकरणांतर्गत रिक्त पदे निश्चित करण्याचा कालावधी एकवीस एप्रिल ते सत्तावीस एप्रिल. नंतर टप्पा क्रमांक दोन, विशेष संवर्ग शिक्षक भाग एक, शिक्षकांच्यासाठी रिक्त जागा घोषित करणं, त्याचा पसंतीक्रम भरण्यास वेळ देणं व त्यांच्या बदल्या करणे, याचा कालावधी अठ्ठावीस एप्रिल ते तीन मे. नंतर टप्पा क्रमांक तीन, विशेष संवर्ग शिक्षक भाग दोन, शिक्षकासाठी रिक्त जागा घोषित करणं, त्यांना पसंतीक्रम भरण्यास वेळ देणं व त्यांच्या बदल्या करणं चार मे ते नऊ मे. नंतर टप्पा क्रमांक चार, बदली अधिकार प्राप्त शिक्षकांसाठी रिक्त जागा घोषित करणं, त्यांना पसंतीक्रम भरण्यास वेळ देणं व त्यांच्या बदल्या करणं, याचा कालावधी दहा मे ते पंधरा मे. नंतर टप्पा क्रमांक पाच, बदलीस पात्र शिक्षकांच्या बदल्यासाठी रिक्त जागा घोषित करणं, त्यांचा पसंतीक्रम भरण्यास वेळ देणं व त्यांच्या बदल्या करणं, याचा कालावधी सोळा मे ते एकवीस मे. नंतर टप्पा क्रमांक सहा, विस्थापित शिक्षकांसाठी बदल्यांसाठी रिक्त जागा घोषित करणं, त्यांना पसंतीक्रम भरण्यास वेळ देणे व त्यांच्या बदल्या करणे, याचा कालावधी बावीस मे ते सत्तावीस मे. टप्पा क्रमांक सात, अवघड क्षेत्रातील रिक्त जागा भरणे, याचा कालावधी अठ्ठावीस मे ते एकतीस मे. बदली प्रक्रियेमध्ये समाविष्ट शिक्षकांचे वैयक्तिक प्रोफाईल तयार करणे, अद्ययावत करणे, पडताळणी करणे व त्यामध्ये दुरुस्त करणे याबाबतची कारवाई अठ्ठावीस फेब्रुवारीपर्यंत अंतिम करण्यात यावी. बदली प्रक्रिया सुरू झाल्यानंतर शिक्षकांच्या वैयक्तिक प्रोफाईलमध्ये कोणतीही दुरुस्ती करता येणार नाही. सदर वेळापत्रक सर्व शिक्षकांच्या निदर्शनास आणण्याची जबाबदारी संबंधित मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यांची राहील. उपरोक्त वेळापत्रकानुसार पोर्टल व्यवस्थितरित्या सुरू ठेवण्याबाबतची जबाबदारी मे मिसेस I T प्रणाली पुणे यांच्याकडे राहील. तथापि एखादा एखाद्या वर्षी काही अपरिहार्य कारणास्तव बदली प्रक्रिया राबवणे शक्य नसल्यास व तसे शासनाने स्वतंत्रपणे कळवल्यास ज्या विशिष्ट वर्षासाठी सदरचे वेळापत्रक लागू राहणार नाही. तसे एखाद्या शिक्षकाने चुकीची माहिती भरून शासनाची दिशाभूल केल्याचे निदर्शनास आल्यास त्याच्याविरुद्ध शिस्तभंगाविषयक कारवाई करण्यात येईल. तर बघा, आता हे बदल्यांचं सुधारित वेळापत्रक आलेलं आहे. आता याच याच्यात सरळ म्हटलेलं आहे की जर एखाद्या वर्षी काही अपरिहार्य कारण असलं तर बदली प्रक्रिया जर त्या वर्षी झाली नाही तर या वेळापत्रकानुसार ते बदली प्रक्रिया होणार नाही. पण जर काही अपरिहार्य कारण नसेल तर निश्चितच बदल्या होणार. तर यावर्षी जर काही असं घडलं तर बदल्या ह्या थांबल्या जातील, नाही तर यावर्षीसुद्धा बदल्या ह्या आता होणारच आहेत ऑनलाईनरित्या. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.